सकाळ सकाळी मनूचं चालले दूध चपाती. मग काय लावले? राहू दे, टेकले चांगले छोटस.
टिकले.
बघू हेअरस्टाईल. आ ओढणी साडेसहा वाजलेत. कुठली ओढणी? पांढरे. ही वाळत घालायचं ना बाहेर टॉवेल पुढं. आणि ह्यांना ना ठिक्कं ठेवलंय, जे का आपलं शेळीचं खत आहे ना, मग दररोजच्या दररोज दोन तीन दिवसाला असं ठिकाण आणून ठेवते मी गाडीचं, जेणेकरून ह्याने न्यावं आणि शेतात पण आपलं पूर्ण खत होऊन जाते. थोडी हलकी थंडी आहे आज. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ सकाळी बघा साडेसहा वाजलेत. तर सईपरीचा डबा त्यांचं आवरून त्यांना पाठवून दिलं. तर बरोबर साडेसहाला गाडी येते. हे बघा तिथं बसलेत संगू गंगूच्या गाडीच्या शेजारी, म्हणजे ते लकी बी तिथंच असतो, लकी बरोबर खेळत असतात. ते बॉल टाकतात, लकी आणून देते. गाडी आणूस तर असंच असते त्यांची गाडी असतं. तर चला एकदा पोरींचं आवरलं की मोकळं. तर जे काय बाहेरचं असतं की नाही ते झाडायचं सगळं ठेवलेलं असते मी, ते सगळं झाडून वगैरे काढायचं. आणि त्यांच्या डब्याला आज सुशीला बनवलं होता चिरमुऱ्याचा, तर ते पण दिले त्यांच्या डब्याला. आता चला पटकन सगळा राडा काढून घेते. तर पावणे सात वाजत आले, सकाळचे सात वाजले. म्हणलं फरशी पुसूनच ना स्वयंपाकाला वगैरे सुरुवात करावी. देवपूजेला आणखीन सुट्टीच आहे, तर उद्यापासून करायचं. उद्या पौर्णिमा पण आणि आमचं सुतक पण पूर्ण फिटतंय. तर बऱ्याच ताई म्हणत होते की ताई तू चांगलं माप असताना हे काय घेते, पण मला ह्याच मापनं बरं पडते आणि पटपट आवडते. ते मापनं कसं होते, ते सईपरी पुसतात ना, एकतर ती बादली पण ओजी उचला, त्याला आहेच चाक खाली, पण ते मला नकोच वाटतं. ते खटका खाली करा वर करा, त्यातच खूप वेळ जातो. हे पटकन कसं आपलं लगेच फरशी पुसलं पुसलं हाताने का होईना, पण पिळून पटकन मला ते बरं पडतं फरशी पुसायला. त्यामुळे मी हेच घेते, जुनं ते सोनं. आणि तसं जर बघायला गेलं ना चार पाच वर्ष झाले आहे असा मॉप आहे, तरी मी बाहेर उन्हात ठेवते, तरीही काही खराब वगैरे काहीच नाही. आणि त्या मॉपनं पुसायचं म्हटलं की सईपरी आणखी ना हौसनं फरशी पुसतात, त्यामुळं ते मी ते त्या त्या दोघी ते वापरतात आणि मी तर हेच वापरते. चला पटकन फरशी पुसून ना दुसऱ्या कामाला लागायचंय. आज ना डाळीची आमटी करावं बोलते, तर आपली घरचीच डाळ आहे ना हे, तर भरपूर असं टोमॅटो आणि डाळ चुलीवरती शिजत घालणार आहे. आणि इकडे कणिक वगैरे सगळं मळून घेतलंय. आणि हे बघा नाश्ता सईपरला केलेला, परत गरम करून मी आई खाऊ. तर आज मस्त डाळीची आमटी, आंबूस खूप छान लागते. त्यात देशी डाळीची जी चव असते ना, खरंच खूप छान गुळमट मस्त लागते ही डाळ. दिसायला दिसते बारीक छोटी कशी तरी, पण चवीला एक नंबर असते ही डाळ.
तर आपलं एक ताई आहेत ना सबस्क्रायबर, आईनं असं त्याने छान ब्लाऊज पीस दिलेला होता. तर खूप दिवस झालं शिवाव शिवा म्हणते, शिवायचं झालंच नाही. तर चुलीवरती डाळ वगैरे शिजेपर्यंत म्हटलं सकाळ सकाळी काय आता डब्याची एवढी काय घाई नाही. आठ दहा दिवस झाले बघा नळाला पाणी नाही, तर बोरचंच पाणी घ्यावं लागतंय. तर बोरच्या पाण्याने काही इतकं निघत नाही, पण नसण्यापेक्षा बरं म्हणायचं. तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे बोरचं पाणी काही इतकं आपलं म्हणजे धुण्यायोग्य वगैरे नाही आहे, पण पाणी नाही नाही म्हणण्यापेक्षा वापरायला येतं आहे. तर धुण्या भांड्याला वगैरे असं भरायचं चालू आहे. तर सगळं क्लीन केलं होतं. आई आपल्या अजून आपलं खराटा घेऊन चालू आहे त्या एक एक पाला पाचोळा. आणि तुम्हाला दाखवते कावळ्यानं इतकं पाडले ना आपलं चिक्कू वरती बसते. तर हे बघा एवढं कावळ्याने पाडले आणि टोची मारता मारता त्यांच्याकडून पडतात. हे पाणी प्यायला येतात, बागेत पाणी ठेवतो त्यामुळं. आणि हे चिक्कूची साईज पण आता मोठी व्हायला लागली. भरपूर असे चिक्कू आहेत, पण कावळेच चिक्कूला त्रास द्यायला लागले. तर आणि कढीपत्ता पण आपला मस्त फुटलाय आता. आणि हे बघा वरती नुसतं लकडले चिक्कू. हे बघा पानं कमी आणि चिक्कू जास्त झालेत. हे बघा बागेत असे भरपूर असे कावळे येतात. आणि मी कॅमेरा ऑन करस तर पाणी पिऊन गेला. बघा त्या मटक्यातलं पाणी पिऊन गेला कावळा. तर पाणी पिऊन परत चिक्कू फोडायला तयार फाऊज. तीन चार कावळे आलेत. सकाळी जो आईचा ब्लाऊज कट केला होता ना, तर तो शिवायचा चालू आहे. तर बऱ्यापैकी ब्लाऊज माझा झालाय पूर्ण. तर फिटिंग करायचं राहिलं. चला तर फिटिंग करते, मग तुम्हाला पूर्ण ब्लाऊज दाखवते. थोडं आता एक मला वाटतं की वीस टक्के काम राहिलं असेल ब्लाऊजचं. आई आहेत का आज मळ्याला गेले त्यांच्या पाठीमागे लागून. दहा वाजता घरी आले होते ना, ह्यांनी नाश्ता करायला या म्हटलं घरी. तर मळ्याकडे थोडं चक्कर मारलेलं ऐकत नाही, त्यामुळं आई गेले त्या. तर आता येतील मला वाटतं आता एक पावणे बारा वाजले, बारा वाजता हे घरी येतात. असंही परी एक वाजता येतात. मग सगळेजण मिळून एकत्र जेवू म्हटलं. तो तोपर्यंत माझा ब्लाऊज जेवढा होईल तेवढा होईल. परत पोरी आलं की नाही खाणं पिणं, त्यांचे डबे काढणं हे सगळं चालू असते. परत दुपारी जे केले ते नको, दुसरंच हवं असते. तर म्हटलं चला ब्लाऊज तर कंप्लीट करावा आईचा. तर छान आहे ब्लाऊज, दिसायला पण अगदी मस्त आहे. हे बघा डिझाईन आहे छान. तर चला थोडं राहिलं काम ते सगळं करून घेते. बघा नाही नाही ब्लाऊज पीस मोठा आहे.
ह्याला बी लावली का टुशी ग? हा, साधा शिवला ना?
हे बघा हा आईचा ब्लाऊज बघा अगदी परफेक्ट बसलाय.
हा, मग
पीस मोठा होता आई, पीस आहे ना हे हो मोठा होता.
हीच आहे.
चालेल आई लगेच सीमाताईंचा फोन आलता आई.
आलता.
हा करा त्यांना.
सारिका
सानिकाच्या नाही, ताईंच्याच मोबाईलवर ना. ही वैरण टाकल्याशिवाय पोट भरत नाही ह्यांचं. ही वैरण टाकल्याशिवाय पोट भरत नाही. सकाळी पाणी पाजल्यावर ते ह्याचं टाकले होते ज्वारीचं. लगे बघा उन्हान कसं आटरून आले वाळून. ए जाय जुई, ए मारत बघ हे. सोड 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 सोड, खाल्ला नाहीस का तू? या इकडे तू. हे बघ <laughs> पडशील. सरक बस दे सरक.
पोरगी कोण आहे रे?
हा
कोण आहे?
दहा पस्तीस नंतर धर्म दत्त ही लागणार.
मला
उद्या उद्या पौर्णिमा वाटतं. परत डाळीचं बंद केलं का मी?
आणि धुलीवंदन
तुला काय वाटलं आई?
नाही, आजी म्हणते अकरा वाजता होळी पेटवायची उद्या.
दुपारी बारा तेवीस पर्यंत.
काय सकाळी?
तिथनं मग
काय?
हिथं आई खाली तेरा तारीख.
हा इथं आहे का?
हा
पण काय सांगितलंय इथं अं, भद्रा लागतोय म्हणाला नाही. मग ही ही सांगितले हिने रात्री अकरा वाजता काहीतरी ही करा म्हणून सांगितले.
हा हा. मग होळी करायची का नाही उद्या?
हम्म. मग ते आता त्या दिवशी पंचांगात बघा म्हणून बाल्याला सांगते विचार.
मग आई तसं बघायला गेलं तर परवा दिवशी बारा वाजता दुपारी पौर्णिमा संपते की.
रात्री अकरा बारा रात्री अकराला
आज
सोनय होळी होळी का करते सांग?
होळी
ती
हा तुला माहिती आहे का?
कोणतर बसलं लावते.
होलिका होलिका.
हा, त्याला काही होत नाही,
हा, होलिकाची गोष्ट आहे की
हा
म्हणजे त्याला त्याच्या वडिलांनी का कुणीतरी ठरवलं,
म्हणजे होळी
हा
तिनं काय तर पेटवून
पण
पेटवा रात्री
काय तर
त्याला त्याची
अकरा.
घेतलेलं वाटतं.
हा हा.
श्रद्धा असते म्हणून.
हा, काय तर पेटवून
सोनूला म्हणलं होळी का करतात सांग बघू, म्हणलं माहिती आहे का?
माहित आहे ना?
थोडं अंदाज
थोडं थोडं माहिती आहे.
मग
दुसऱ्याच माहिती, दुसरा सण माहिती.
दुसऱ्या सणाचं माहिती आहे.
आई माहितीये.
होळीचं होलिका होलिका
होलिका.
ए मोबाईल मध्ये वाचलंच तू?
हिरण्यकश्यपूची
आई.
मोबाईल
मोबाईल मध्ये कुठं वाचू?
आई.
मोबाईल मध्ये कुठं वाचू?
आई.
मोबाईल मध्ये मी वाचले ग. ही रात्री अकरा किती तरी मिनिटांनी होळी पेटवा म्हणून सांगितलं.
ते
रात्री रात्री अकरा वाजता कधी पेटवायची आई?
हा, कधी पेटवायची मग?
पोरं झोपतील.
उद्या सकाळी दहा पस्तीस ला लागणार आहे पौर्णिमा.
पौर्णिमा चालू होते.
आम्ही का
चार वाजलेत, सगळ्यांसाठी चहा ठेवलाय मस्त. चहा पेत पेत गप्पा असते त्या आमच्या. उद्याच आहे आई नेहमीप्रमाणे आठ वाजता होळी पेटवायची, आठ साडेआठ वाजता. आणि आठ साडेआठ वाजता हे चालले. हा हे चालले बघा मळ्याला त्यांचं त्यांचं आपलं चालू आहे तयारी. आणि इथं बघा ओला कांदा आणलाय, ह्याच्यामध्ये ह्यांनी येताना दुपारी हे काढायचंय कांदा, ह्याच्यामध्ये कांदा आहे. आणि आपलं देशी लसूण बघितले तर लसूण काही इतकं खास नाही आला आपला, रोग पडल्यासारखा झालाय थोडा. कांदा मात्र आहे त्याच्यात, बाहेर काढायचं ह्याला.
एवढं तर विमान.
अहो आई, फायटर विमान आहे ते, फायटर. पुण्यात नसतेत का ते लष्कर विमान?
हम्म.
काय तर त्यांचं हे चालू असेल हो प्रॅक्टिस.
खालनं जाते सारखं.
पुण्यात तर लय घर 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 घर.
लय खालना जाते ते, त्यामुळे एवढं काय नाही. फायटर विमान नाही ते. आपल्याकडे कसं काय आलं काम आहेत?
ती वाट चुकली असते.
<laughs> वाट कशी चुकते ती?
मग आपल्या इकडे नसते ते आल्यावर आता वाट चुकून.
वाट चुकली असतील, नवीन पायलट आहे म्हणते ते.
कशाला?
नवीन पायलट आहे तर वाट चुकली असतील म्हणते ते. ते ट्रेनिंग असते वाई त्यांची.
इथे हे काय ई
हा. खालचं.
कशी दिसेल मी बाबा बिबाला
खूप सुंदर सुंदर दिसते, सुंदर. इथं बघा आजीचं परी.
मी तर झाडूनच मारणार.
आव टीव्ही टीव्ही बघायला हसायला का वरडायला तेच कळना मला. आणि कसलंच गप बसना. परी झोपली, परी एक तर रुटीन मध्ये. परी परी सकाळची शाळा चालू झाल्यापासून रुटीन ठरले. कसं टाइम टेबल आहे सांग बघू सगळ्यांना तुझं.
आल्यावर शाळेतून झोप ए जेवायचं आणि झोप.
हातपाय आल्या आल्या हातपाय धुवायचं, टिफिन ठेवायचं, जेवण करायचं आणि किती वेळा झोपायचं? तीन वाजता झोपायचं. तिथनं
हा दोन ला आणि किंवा तीन चार
झोपायचं. मग तिथनं उठून काय करायचं?
तिने म्हणले दोन ते तीन उठते पाच चार साडेतीन.
अगं झोप होते ही महत्वाचं आहे का सोनू? तू पण झोप, तू पण रुटीनला लाग.
फ्रेश होऊन खेळून अभ्यास.
अभ्यास करायचा, मग तिथून झोपायचं.
मला टीव्ही किंवा अभ्यास.
परत लगेच सकाळी दुसऱ्या दिवशी किती वाजता उठायचं पहाटे?
पाच साडेपाच.
ओके चला चहा पितो आम्ही. तुझा घेतलीस काय?
पिली.
पिली का? चला ठसका लागेल परी. त्या होळी ना तर हे सगळं अंगण साफसफाई, परत झाडांना पाणी घालायचं चाललंय. तर बरोबर इथं तुळशीच्या पुढे, ह्या तुळशीच्या मधोमध आपलं होळी असते. तर सईपरला दिले पाणी घालायला झाडांना आणि मला आतलं सगळी साफसफाई करायची. तर तुम्हाला आमच्या शेजारच्या आत्या दाखवते, त्यांचं चाललंय गहू निवडायचं. झालं का नाही आत्या? काय म्हणा आत्याला बोलवलंय? म्हणा आत्या झालं का? आत्या तुमच्या घरात कोण राहतंय का नाही विचारते सगळ्या जवळ का ह्या आत्याचं घर आहे. <laughs> म्हणा आत्या काम करून आलाय सकाळी?
काम करून दोन पोती घोळून घेतली ना, सगळं भरून घेतलं.
हा हे वय भरतय की.
भरील काही दोन पोती.
हा घोळून स्वच्छ दिसतंय बघा हो.
चाळत काय नाही आता म्हणलं.
हे चाळ्याला लय उशीर लागतंय. ते निघाला असेल उपडलेलं चाळ का नाही? ते उपडलेलं असेल. हा
काल आली की मग गेली काय बाहेर?
मी आलते की <laughs> तुम्हाला भेटायला ते अक्का आलत्या ना, अक्का आलत्या की काल वय.
कुठं आलती पण मला आता आली.
अहो काल वास लय कशाच येत होता आत्या. नाही घुशी घुशीच नाही. आम्हाला वाटलं कुणाचं गॅस सिलेंडर चालू आहे का, आमचं बघून आले, परत बाहेरची टाकी बघितली आमची, तुमच्या घरात आले, तुमच्यात पण वास आलं, सगळ्यांच्याच घरी वास यायला लागलं.
ते गुशीचा वास यायला लागलाय.
कुठे गेले मेल्या घुस
कुठं येतोय वास?
तेवढा कांदा आपण थोडं लेट लावला होता ना, आणि हे बघा तरी पण चांगला आहे कांदा. तर हे कांद्याचं ना सगळं पात चिरून घ्यायचं. तर वेळी पण आणले, तर एका चिंदीवरतीच चिरावं म्हटलं, जे काय घाण आहे त्याच्यावरच पडेल. तर हे बघा, हे सगळं काढावं लागतंय आणि कांदा सहसा थोडं सावलीलाच वाळवावं लागतंय. बरं झालं मसाला हे आपल्याला बनवायचा आहे. परत आणखीन इतकेच कांदा निघतील, जास्तीच का लावला नव्हता. मला वाटतं गाजर निघाला असेल मळ्यात. हे बघा खाल्ले त्याने, शेळीला टाकायला ते असा निघालाय. आणि बऱ्याच ताईंचा प्रश्न होता, सई परीचा अभ्यास घेत नाही, एका ताईचा तरी होता. तर ते बघा बुद्धिमत्तेचं सई परीला शिकवायचं चालू आहे. तर चला हे पटापट आता सगळं कांदा चिरून घेते. काय चाललंय पसारा सगळा?
फरसाणा चाट.
हा तेवढं कांदे कापून आले आणि एक लसणाची पेंडी बांधली, बाकीचं लसूण परत आता उद्या आणल्यावरती. काय काय घातलं ह्याच्यामध्ये?
हम्म, सगळे मसाले ह्यातले,
म्हणजे <laughs> जे आयतं आहे ती घातली का?
ह्याचीच काही. हा, थोडासा सॉस.
म्हणजे धना पावडर, थोडंसं लाल तिखट, सॉस घातले, ओला कांदा घे बाहेर, ओला कांदा आहे बघ.
हम्म. पात आहे नसेल पात.
आणि टमाटर टाकले, पात नको, पात नाही टाकले मी शेळीला, छोटासा ओला कांदा. हे बघा फरसाणा चाट बनवलाय भारी. हम्म आणि मी झाडाच्या शेवग्याच्या शेंगा आणल्या.
लय छान लागते. चाट मसाला पण टाकू?
तर अ टाक हाय फ्रीजमध्ये.
कुठे आहे?
दिसायला तर ना अगदी मस्त दिसतंय. लिंबू पिळायची काही गरज नाही, कारण ह्याच्यामध्ये टमॅटो आणि परिबाईचं ना, आणि परिबाईचा तर बुद्धिमत्तेचा अभ्यास चालू आहे. कुणी दिलंय हे सांग?
आ
अं, सोडवायला कुणी दिले तुला?
दीदी.
दीदीनं. तर एका ताईची कमेंट होती त्यामुळे दाखवल्या, सहसा दाखवत नाही मी. काय अभ्यास मुलींचं कसलंच काहीच घेत नाही. काय प्रॉब्लेम आला तर दीदी सांगते सगळं. आणि तिला बघा असं सराव सरावाला असं काय प्रश्न दिले. कितीचा टाइम दिले का तुला? किती वेळ दिले?
काय माहिती, दीदी लावली.
दीड दीड तास.
दीड.
सोपा आहे का अवघड आहे?
काय काय सुचत नाही.
हा आहे सोपा. आणलास का? जरा मम्मी आजीला जरा दिलं का? तर माझ्या चुलत सासूबाई आलत्या, त्यांना पण म्हटलं थोडं घेऊन जावं ओला कांदा खाण्यासाठी.
हम्म.
मस्त सगळ्यांना एक एक टेस्टला द्यायचं.
छोटासाच आणला.
बास की छोटासा कांदा.
आता काय पोरांचं चालू असते बघा, हे पण आलेत जस्ट, तर त्यांचं पण चहा पाणी वगैरे करावं लागतंय. आई पण थोडं दमल्या. काल जे आम्ही हे केलं होतं बघा, हरभरा बारीक बारीक नीट केलं होतं, त्याच्या पुढचं आईने दळून घेतलं. म्हणजे त्याचं काय होतंय, जी भू म्हणजे अर्ध झाले हरभरा आम्ही जे काढलं होतं त्याच हरभऱ्यानं आईने दळ, जसं की बघा दळल्यावरती तुकडं तुकडंच होतात, पण त्याचं आम्ही काय करतो, बेसन पीठ बेसन पीठ करण्यासाठी ते डाळ यूज करतो. मग आईचं पण असं काहीतरी चालू असते. एक शेंगदाणा पण घातले बघा आता ह्याने ह्याच्यामध्ये, आणि कोथिंबीर वगैरे बरंच टाकायला, खरंच छान केले आणि छान पण लागते. बरं आहे काय तर मनाने करून खाते त्या आईला त्रास देण्यापेक्षा. आ आणि उद्या होळी, सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा एक दिवस आधीच. तर चला चूल पेटवून शेवग्याच्या शेंगा शिजत घालते, भाकरी बनवायचं आहे. तर सकाळ थोडंसं डाळ आहे, डाळ भात. सई म्हणत होती काहीतरी बनव, मला काय बनवायचं झालं नाही, हिचं हीच बनवायचं चालू आहे. हम्म खूप छान.
छान आहे खरंच.
बाबांना पण राम उद्या सईला ना शंभर टक्के रेसिपी द्यायला लागणार आहे. खूप छान असं चाट झाले. चला स्वयंपाक करायचा आहे, चहा पण ठेवते ठेवते चहा पण ठेवायचा आहे. इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा आहे आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.